प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
प्रत्येक वेळी सुरेश खाडे यांच्या विरोधातील सक्षम उमेदवार म्हणून बाळासाहेब होनमोरे यांना जाणीवपूर्वक जबाबदारीने महाविकास आघाडीतील नेत्यांकडून उमेदवारी देण्यात आली. यंदा महाविकास आघाडीची मजबूत फळी तयार झालेली असताना आता पुन्हा इतरत्र न जाता होनमोरे यांनाच आमदार करण्याचा निर्धार जवळपास महाविकास आघाडीतील सर्वच नेत्यांनी घेतला असल्याचे सध्याच्या वातावरणावरून दिसून येत आहे. तब्बल दोन वेळा जिल्हा बँकेचे संचालक पद एका सामान्य शेतकरी कार्यकर्ता असणाऱ्या बाळासाहेब होनमोरे यांच्याकडे देत जयंत पाटील यांनी बाळासाहेब होनमोरे यांच्याविषयी असणारा विश्वास अधोरेखित केला होता. तर गतवेळी होनमोरे यांची इच्छा नसतानाही केवळ जयंत पाटील यांच्या शब्दाचा मान राखत होनमोरे यांनी विधानसभा लढवली होती. एकंदरीत असे ऐनवेळी उमेदवारी दिल्याने अडचणीचं युद्ध असलं तरीही तब्बल पासष्ट हजारहून अधिकची मताधिक्य होनमोरे यांनी मिळवली. गत काही कालावधीत जयंत पाटील यांनी होनमोरे हे मिरज विधानसभा मतदारसंघातून आमदार होऊ शकतात असे विधान या आधीच केलं आहे. विशाल पाटील यांनी होनमोरे यांच्याविषयी या आधीच्या आपल्या अनेक वक्तव्यांमधून होनमोरे यांचे विषय असलेली कामाची तळमळ, जनतेची साथ सोबत असल्याचे सांगितले. गेल्या विधानसभा निवडणुकीत विशाल पाटील, जयंत पाटील व विश्वजित कदम यांची साथ सोबत होतीच, पण अजितराव घोरपडे हे सोबत नव्हते. मात्र यंदा विशाल पाटील यांच्या विजयात लोकसभा निवडणुकीत अजितराव घोरपडे यांचाही मोठा वाटा दिसून आला. विशाल पाटील यांनी लोकसभेत विजयाचा गुलाल लावल्यानंतर मिरज विधानसभेसाठी बाळासाहेब होनमोरे यांच्यासाठी पुन्हा एकदा जनतेसह नेत्यांमध्येही सहानुभूतीचे वातावरण निर्माण झाले. सध्या जयंत पाटील, विश्वजित कदम, विशाल पाटील यांच्याकडून बाळासाहेब होनमोरे यांच्या उमेदवारीवर मोहर लागल्याचे नेत्यांच्या वक्तव्यातून दिसून येत आहे. तर नुकतेच भोसे येथे पश्चिम विकास सोसायटीच्या उद्घाटन प्रसंगी अनेक जिल्ह्यातील मान्यवर उपस्थित होते. यावेळी अजितराव घोरपडे यांचा आशीर्वाद बाळासाहेब होनमोरे यांच्या पाठीशी असणार आहे असं चित्र एकंदरीत दिसून येते. त्यामुळे गतवेळच्या विधानसभा निवडणुकीच्या कित्येक पटीने ही निवडणूक एक वेगळ्या वळणावर पोहोचली आहे. जयंत पाटील, अजितराव घोरपडे, विश्वजित कदम, विशाल पाटील यांचा मिरज विधानसभासाठीचा महाविकास आघाडीतील हुकुमाचा एक्का म्हणून बाळासाहेब होनमोरे यांना प्रथम पसंती असणार आहे. आपल्या भाषणामधून अत्यंत शांत, संयमी व अभ्यासपूर्ण वक्तव्य करणारे मिरज विधानसभा क्षेत्रातील बाळासाहेब होनमोरे हे महाविकास आघाडीत सध्या एकमेव उमेदवार असणार आहेत.
गेल्या तीन वेळेस विद्यमान आमदार व पालकमंत्री असलेल्या खाडे यांच्या विरोधात निवडणूक लढवल्यामुळे तिन्ही वेळेस लोकांच्या असणाऱ्या भावना व तिन्ही वेळचा संपूर्ण अभ्यास कदाचित या सर्व नेत्यांची साथ होनमोरे यांच्या सोबत आहे. लवकरच यावर शिक्कामोर्तब झाल्यास विशाल पाटील यांच्या लोकसभेला गुलाल लावायला उपस्थित असणाऱ्या सर्वच नेत्यांना मिरज विधानसभेतही महाविकास आघाडीच्या उमेदवाराला गुलाल लावण्याची संधी निश्चित मिळू शकते.
सारखा एखादा सामान्य कार्यकर्ता आज तुमच्यासमोर जिल्हा बँकेचं काम, जिल्हा बँकेच्या योजना सांगत असताना या गावातील प्रत्येक व्यक्ती माझ्याशी नेहमी संपर्कात असते. हे भोसे पश्चिम भाग असेल, भोसे पूर्व भाग असेल, ह्या दोन्ही सोसायटीचे पदाधिकारी, सभासद अगदी हक्कानं मला नेहमी फोन करतात आणि सांगतात की आमचं हे काम आहे, ते काम आहे. सरकार, परवाच आपण ह्या सोसायटी, पूर्व भाग सोसायटीचं नूतनीकरणाचं फर्निचरचं काम आपण सुरू केलं आहे. खूप अडचणीचं काम होतं, ते काम आपण शिवसाहेबांच्या मागे लागून ते मंजूर करून घेतलं आणि काम आता सुरू झालेलं आहे. या गावातली आता सरांनी सांगितलेली एटीएमची मागणी खूप वर्षाची आहे, पण एटीएमच्या बाबतीत दादा सांगतील की ट्रान्झॅक्शन किती व्हायला पाहिजे, जिल्हा बँक एटीएमच्या बाबतीत कशी अडचण झालेली आहे हे आता आपले लाडके खासदार तुम्हाला सांगतील. पण एक तुम्हाला अभिवचन देतो, हे आता सरकार आपल्याबरोबर जिल्हा बँकेत आहेत, आमचे नेते, तुमचे आमचे आपले सर्वांचे खासदार विशाल दादा अत्यंत अभ्यासून चाणाक्ष युवक आहेत. एकच सांगतो, दादांना ज्या पद्धतीनं तुम्ही सर्वांनी उचलून धरला, दादांचा विजय हा सर्व तुमच्या ताकदीवर, तुमच्या एकीच्या बळावर झालेला आहे आणि सरकारने खऱ्या अर्थानं पुढाकार घेतला होता, म्हणून पूर्ण जिल्ह्यामध्ये नव्हे, राज्यामध्ये नव्हे, देशामध्ये आज आपले दादा निश्चितपणे नाव करतील ह्याची मला खात्री आहे. कारण दादांचं इंग्लिशवरचं प्रभुत्व, दादांचा अभ्यास आणि दादांचा हजार जबाबीपणा आम्ही गेले आठ वर्ष बघतोय. गेल्या वेळेला दादाने मला बरोबर घेऊन सदुसष्ट हजार मतं दिले. आता सुद्धा मी मला का म्हणणार नाही, हे नेते जे ठरवतील, तुम्ही जे ठरवाल तोच त्यांच्या मनातला आमदार होईल. आणि निश्चितपणानं हे खोटे आश्वासन देणारे जे जे वेगळं सरकार आहे, आज तरुणांना द्यायला लागलंय, महिलांना द्यायला लागलंय, युवकांना द्यायला लागलंय, हे फक्त शासनाचे पैसे देऊन आपण काहीतरी मिळते का बघायला लागले, हे आपल्याला मोडून काढायचं आहे आणि त्यासाठी आपण सज्ज राहूया. आज माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला बोलवलं, दोन मिनिटं बोलले.